हरवला काय? कोण कोण गेलंय?
तिथे माझं ट्युशन होतं ना तिथलं.
इकडे
इटला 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 हरी हो.
कोणाला? ओमला दिली का तुला?
आम्ही दोघी गेलते.
पुराणे तुटले ना मागून.
<laughs> आमच्या ओमला बाजारात बीट आवडलं, बीट. शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope मजेतच असाल. मजेतच असावं माणसाने. आयुष्य हे एकच वेळा येतं, पुन्हा पुन्हा चान्स भेटत नाही, त्यामुळे सगळ्यांना आनंदात राहावं हीच अपेक्षा आहे. माने सकाळी सकाळी काढली मोठी सायकल, त्याला चालवायची वाटतं. आज आंघोळ झाली नाही आमच्या ओमाची.
बस ब्रेक पकडून ठेव. बस.
ओमा तो चालवेल ना साई, चालवू देईल ना तुला, चालवू देतो बरोबर साई तुला. मी नाही पकडत. चढ चालवतो मा बरोबर पुरता सगळा त्याचा.
दंडेवर उभा आहे, दंडेवर
हा असं
चालव आता, दंडेवर उभा राहा.
चलो हँडल सांभाळ, हँडल सांभाळ, हँडल
चालते,
घे, चालले.
जमते का?
चला बाप.
A few moments later.
प्रसाद घेऊन गेले मॅडमच्या घरी आणि आम्हाला काय दिलं बघा.
हा हा. अरे पपई दिली होय. कोणाला? ओमला दिली का तुला?
आम्ही दोघी गेलते
अरे मी
त्यांच्या काकांच्या घरी गेलते मी आणि ते मॅडमच्या घरी गेलते.
हम्म.
आता हर्षलच्या घरी आणि
तिला येऊ द्या ना. ते आहे ना तेजस, तेजसचे पप्पा, त्यांना येऊ द्या, मग त्यांच्यासोबत जातो.
मेधांश. हा हा, येऊ दे त्यांना.
नका तुमच्यासोबत जात. ते ना पैसे मला दुकानात जायचं पप्पांना.
कशाला पैसे पाहिजे ओमा पण तुला? काय घ्यायचं दुकानात? आता सकाळी गेलो होतो आपण दुकानात,
सकाळी कुठं सकाळ आणलंच नाही तुम्ही.
मेडिकलवर गेलो नव्हतो आपण.
तुम्ही एक तीनच घेऊन दिलेलं, दोनच होतं माझ्याकडे. मी ते थोडंसं खाल्लं, ते गोलवालं ते थोडंसं खाल्लं आणि लॉलीपॉप थोडंसं खाल्लं आणि फेकून दिलं.
हा हा बाकी तुला दुकानावर दुकानावर लय वैताग देतो ओम्या तू.
एवढा मोठा कस काय, एवढा मोठा कस काय होऊन गेला काय माहिती ओम्या.
हा हा
हा एवढा कस काय मोठा होऊन गेला तू? एवढं साक होता तू, झोक्यात टाकलं का झोपून राहायचा. आता तर तू गाव फिरतो. काय करा भाऊ?
एकदा नाचून दाखव बरोबर कमरे वाटून. इटला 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 हरी होम इटला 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 हरी होम इटला. एक डोक्यावर एक कमरावर एक डोक्यावर तरी कसं ते कमरा इटला हरी होम इटला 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 इटला.
म्हणजे दुकानावर जाण्यासाठी एवढे नाटक. ओ ओमला जायचं दुकानावर आणि नाचून कुदून आईतून पैसे घेतले, बघितलं का तुम्ही?
मला का
हा, म्हणजे दुकानावर जायचंय तर नाचतो पण काही पण करायला तयार आहे.
चला आता बाय.
म्हणजे असं त्याला हे भान नाही आहे की आपण काय करतोय म्हणून.
कंटाळा आली तर
फक्त नाचायचं, कुदायचं आणि म्हणायचं पैसे दे आणि दुकानावर चल.
पुष्पराज झुकेगा नहीं साला.
मग काय करेगा?
दुकान पे जाएगा.
दुकान पे जाएंगे.
अरे काय तू मा, तुला असं काहीच वाटत नाही का?
अजून अजून एकदा म्हणजे अजून
मी आणि ओम गेलो होतो चिप्स घ्यायला. आम्हाला रस्त्यात बघा दोन आंबे भेटलेत. पंढरी नानाच्या इथे आहे ना आंब्याचे झाड आहे, ते आंबे तोडून घेतले ना मस्त दोन आंबे, एक नंबर आंबे.
दोन आहे आणि एक एक मागे होता ना, ती पुरं नाही तोडले ना, मागून तोडले दोन आम्ही.
बघा किती. हा म्हणजे मागच्या साईडला होते ना दोन आंबे मोठे मोठे, तेच तोडले मी. पुढच्या साईडचे पडत नव्हते आमच्याकडनं. खूप थकलो आम्ही, परंतु शेवट आम्ही पाळलेच आंबे. आता मस्त याचा गुळांबा बनवू आम्ही संध्याकाळी, मस्त खाऊ. काय ओमा?
हा.
म्हणजे ओमला पण आवडतंय. तुम्ही रात्री बघितलं असेल की आमचा ओम आंबे कसे खाताय. तर नाही, आम्ही व्हिडिओ टाकला नव्हता रात्री तो, पण आता दाखवतो तुम्हाला आम ओम कसे आंबे खातो ते. चला मग.
तिकडे गेला तो सापडत पण नाही, सापडत पण नाही.
कुठे? हा
बोल नको काही माझ्या पप्पाला.
सापडत नाही म्हणजे? ओमा
मी तिकडे गेलतो पार,
हरवला काय? कोण कोण गेलंय?
तिथे माझं ट्युशन होतं ना तिथलं.
इकडे दुकान आहे ते इकडे मध्ये.
हा
चल
चला आपण जाऊ.
पटकन आवर.
नको जाऊ पाण्या म्हणा. चप्पल घाला पायात.
हा
मी इकडे गेलाय, तिकडे
कुठे कोण कोण गेलंय ते?
दोघे जण आपण.
आमचा ओम गेलाय कुठेतरी त्या पोरांबरोबर भेटणं झालाय. शोधतो मी आता त्याला. चल पटपट. मॅडमच्या घरी जाऊन बघून आला का?
हम्म
हा रवीच्या घरी.
इथे नाही गेलतो, इथे नाही. हा इथे.
ते आहे गुरुवार, माझा आहे उपवास आणि मी आणि तेजू चाललोय आता दोघं जण मंदिरात, कारण की आम्ही दर गुरुवारी मंदिरात जात असतो. तर चला मंदिरात जाऊन येऊ, नंतर संध्याकाळी काय जेवायला बनवतात ते बघू. तू त्या मम्मीच्या घरी जाणार का? खरं सांगून दे, क्लिअर क्लिअर. का माहिती का, म्हणजे कसं तुला जर जायचं आहे तर मग तू साईला घेऊन जा. मी आणि आई आप्पा राज राजकीय सुट्ट्या काढ ना, राजला सुट्ट्या असतील तर तू जाऊ नये.
आम्ही इकडे जाणार होतो, मग तू येणार का तिकडे लोहाराला?
मग कुठे जाईल?
नंतर म्हणू नकोस की मला विचारलं नाही म्हणून. काय करणार तू?
चाललो रे.
थांबणार आहे का जाणार आहेस?
थांबणार आहे ना.
म्हणजे त्या आईकडे जाणार, मम्मीकडे जाणार नाही तू?
नाही.
नंतर म्हणू नकोस की मला पाठवलं नाही म्हणून ना. आत्ताच क्लिअर क्लिअर सांगून देतो.
मी सिक्स मारला ना ट्रायच्या वॉलनी, मग त्याने मला पैसे दिले
हां हां कोणी
किती दिले?
त्या त्या पोरग्याने.
किती दिले?
किती दिले?
दोन.
ते वा वा वा, गुड गुड. ओमा, मग तू रोज सिक्स मारा जा ना.
अरे मला मारतो नाही, ते आज मारलं जाईल.
कपडे किती भारी ओमा तुझ्या आज.
आज मारला का? फोटोच काढणार ना मग माहित नाही मला.
आ
आता कधीतरी चांगला भाजीपाला राहतो, इकडे भाजीपाला चांगला राहतो.
भाजीपाला राहतो पण मला माहीतच नाही बाजार कुठे भरतो.
तू गाडीवर बस, मी तुला गाडीवर घेऊन जातो.
हो भाऊ, गाडीवर घेऊन जातो तरी फूक मारायचं काम पडत लावशील तो.
फुकणी दोनशे रुपये पेट्रोल तू फिरून ये बाजार आणि नाही काय आण.
आपण जातो रे भाऊ.
बाबा
साई, तू जातो का बाजारात?
पण हा घेऊन नाही जात.
अरे भाऊ, मलाच बाजार जमत ते तुले कुठे घेऊन जाऊ मी?
<laughs>
आणि लुटणारे माणसं आहे.
Later.
Hello मित्रांनो, आम्ही आज मी, राज आणि ओमी आम्ही तिघं जण गेलो होतो आज बाजारामध्ये. बघा, आम्ही बाजार आणलाय आता करून तिघांनीच. म्हणजे मी दरवेळेस काही जात नाही, परंतु आज आम्हाला इच्छा झाली म्हणून आम्ही तिघं जण बाजाराला गेलो आणि बाजार करून आणला. तर चला मग आता घरच्यांना सरप्राईज देऊ की आम्ही बाजार करून आणला म्हणून.
चांगला बाजार तो इकडे नाकला बघ लागते.
<laughs> तुम्हाला साठी सरप्राईज आहे आमला आहे. आमला बालाच नाही सा नीट ठेव सगळ्या. आमच्या ओमला बाजारात बीट आवडलं, बीटसाठी लय लांबून लावला होता. पप्पा मला घेऊन द्या बोलतो. आता बघा त्याला बीट घेऊन दिलंय, आता कसं खातो बघू. आज मस्त बनवलंय मठाची भाजी, त्यानंतर भात आणि चपाती. चला मग मी जेवण करतो. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्हाला आमचे ब्लॉग आवडत असतील तर प्लीज आम्हाला लाईक करा, कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय.
ऐकत नाही तो, ऐकत नाही.
हा तो कसा ऐकत नाही काय रे? तू काय ऐकत?
अरे मला बाजार जमत नाही किती
मला ऐकत ना.
नाही तर थैली धरजो आणि साहेब बाजार करीन तर थैलीत टाकेन.
हा.
तू पैसे देत जा फक्त.
हे पाय, आपल्या लोहाराकडे कसे काही बी चांगले भाव देतात पंधरा रुपये. इकडे काय भाव सांगता मला माहिती नाही.
शंभर रुपये भाव,
चांगलं म्हणून त्या दिवशी वांगे आणले
ठीक आहे का?
एक करोड रुपये भाव.
तशी कशी तरी पाहून आणले मी ना. आणि तुम्ही सगळेजण म्हणत होते चांगले वांगे आणले, खराब वांगे होते ते.
चांगले वांगे होते. बाबाने कसे आणले?
खरं.
वांतेच झाले बाबाले.